नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर सकाळचं बघू शकता इकडे आमची चालू आहे कामाची धावपळ. तर गायांचं शेणपाणी वगैरे सगळं आवरलं आहे आणि गायांना आता इकडे चारा खायला टाकला आणि एक दीड तासानंतर त्या गायांचं दूध काढावं लागतं, त्याच्यामुळं लवकरच आम्ही असं आवरून घेतो फटाफट. तर बघू शकता गायांचं सगळं मस्त असं आवरलं आहे. त्याच्यानंतर घरात येऊन मी चहा केला, मस्त असा चहा. चहा केल्यानंतर इकडे झाली कामाची धावपळ सुरू. तर सकाळीच इकडे झटपट अशा बाजरीच्या भाकरी केल्या आणि आमच्याकडे काही सकाळी नाश्ता वगैरे शक्यतो नसतो, असली तर चहा चपाती वगैरे खातात, कारण का सगळे शेतातल्या कामाला जातात. तर खूप अशी धावपळ असते सकाळीच, लाईट वगैरे आलेली असते, त्याच्यामुळं नाश्ता वगैरेचं शक्यतो नसतोच. सकाळीच नऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत स्वयंपाक होऊन जातो. तर फटाफट अशा भाकरी केल्या, चुलीवरच करणार होते पण थोडं आभाळ आल्यामुळं काही चूल पेटवली नाही. त्याच्यानंतर इकडे थोडी सुकी भाजी केली आणि बाहेर रश्श्याची भाजी पण केली. तर सुकी भाजी डब्याला द्यावा लागती, म रानातसुद्धा काही डबे नेतात. तर आता निघालो आहे आम्ही रानामध्ये. तर बघू शकता रानात आमच्याकडे आत्ता रस्त्याचं काम झालं आहे, मस्त असा रस्ता झाला आहे. तर येथे चालू होती बायकांची कलकल, कारण की बायकांना सौदा ठरवून द्यायचा होता, म्हणजे काम करायला जे देतात उक्त म्हणतात त्याला, ते सौदा असा ठरवून द्यायचा होता. तर बायकांची चालू होती ती कलकल. त्याच्यानंतर घरून मी नैवेद्य आणला होता, कारण की आज होती अमावस्या आणि आमच्या इकडे अमावस्येच्या दिवशी म्हसोबाला, शेतातल्या ज्या म्हसोबाला येतात बाजरीचा भाकर, चटणी आणि कांद्याचा नैवेद्य ठेवतात, नारळ ठेवतात, अगरबत्ती आणि दर्शन घेतात, कारण तोच रक्षणकार असतो आपल्या शेतीचा. त्याच्यानंतर थोडी पावसाची अशी भुरभुर चालू झाली. बघू शकता रस्त्याला खूप असं गवत झालं आहे, रस्त्याला मुरूम टाकला आहे तरी पण गवत असं झालेलं आहे. पावसामुळं थोडी रिमझिम आली की गवताचं प्रमाण खूप वाढतं. तर इकडे हा आमचा ऊस, ऊस हा आम्ही चाऱ्यांना दिला आहे. कारखान्याला ऊस देतात शक्यतो, पण आम्ही काही कारखान्याला दिला नाही, कारण की चाऱ्यासाठी म्हणजे गायांच्या चाऱ्यासाठी हा वाड्यासहित जातो आणि वाड्यासहित गेल्यामुळे त्याचं वजन थोडं जास्त भरतं आणि शक्यतो आपल्याला परवडतो. त्याच्यामुळे हा सगळा ऊस आम्ही दिला आहे गायांच्या चाऱ्यासाठी व्यापाऱ्याला. याचं तोड चालू आहे, पण पाठीमागच्या साईडनी तो तोडून नेतो आहे आणि इकडं अजून राहिलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ऊस वाढलेला आहे, मस्त हिरवागार. तर कसं वाटलं तुम्हाला? तुम्हाला सुद्धा बघून आवडलाच असेल ना, मस्त असा ऊस वाढलेला आहे.
तर त्याच्यानंतर इकडे ऊसाच्या शेजारीच कपाशी आहे आणि खूप असं गवत कपाशीमध्ये पण झालेलं आहे. आता बायकांचं तिकडची कपाशी खुरपून झाल्यानंतर येथे कपाशी खुरपायला येणार आहे. पण बायका खूप अशी कलकल करतात थोड्या थोड्या पैशावरून. आणि आमचे जे गडी ते दिंडीमध्ये गेले, त्याच्यामुळे आम्हाला या कामाची थोडी धावपळ वाढलेली आहे. आणि बघू शकता बांधालासुद्धा खूप असं गवत झालं आहे. कपाशी खूप छान आली, पण गवताने आता होईल ती क्लिअर. तर कायम अशी बाया बायका कामाला शेतामध्ये ठेवावंच लागतं आणि त्यांच्या मागे आपल्यालासुद्धा थांबावंच लागतं. तर अशा प्रकारे मस्त अशी कपाशी बघू शकता मस्त वाढली. तर इकडे आहे आमची विहीर. बघू शकता विहिरीला खूप सारं पाणी आहे, मस्त पाणी आहे. तर आमचे दोन मळे आहेत. पहिली एक मळ्यातली विहीर तुम्हाला मी दाखवली होती, आता ही दुसरा मळा आहे. हा घरापासून थोडासा लांब आहे, तो घराच्या अगदी जवळ आहे, पण हा थोडासा लांब आहे. तर बघू शकता विहिरीच्या कडेला सुद्धा खरंच खूप गवत झालेलं आहे आणि पावसामुळं गवत किती काढलं तरी वाढतं. तर आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट.